हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर चैत्र पाडवा जवळ येत आहे. या दिवशी आपल्या हिंदू धर्माच्या नवीन वर्षाची सुरुवात होत असते. तर या चैत्र महिन्यात झाडांना नवीन पालवी फुटते आणि संपूर्ण सृष्टीत नवचैतन्य येते. त्यामुळे आपले शरीर निरोगी बनते. तर अशा या मंगल सणाची सुरुवात आपण सगळेच जण उत्साहात करत असतो. तर या निमित्ताने आपण घरातील साफसफाई करत असतो, तशी मीही करत आहे. ही साफसफाई केल्याने आपल्या घरात जी निगेटिव्ह ऊर्जा असते ती दूर होऊन अगदी घर प्रसन्न व उत्साही होते. तर आज आपण या पॉझिटिव्ह ऊर्जाविषयीच बोलणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण सकाळी उठल्यानंतर घराचे दरवाजे व खिडक्या उघडा. बाहेरील सूर्यप्रकाश आणि ताजी हवा घरामध्ये येऊ द्या. घरात आलेल्या या सूर्यप्रकाश आणि ताज्या हवेमुळे रात्रभर बंद असणाऱ्या घरात निगेटिव्ह ऊर्जा तयार झालेली असते आणि त्यामुळे ती जाऊन अगदी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होते. तसंच आपलं घर नेहमी साफ व स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. जाळी, जळमटे, धूळ साफ करा. त्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होण्यास खूप मदत मिळते. तर प्रत्येक घरामध्ये जशी सकारात्मक ऊर्जा असते तशीच नकारात्मक ऊर्जा देखील असते. अशी नकारात्मक ऊर्जा जर आपल्या घरामध्ये टिकून राहिली त्याचे बरेच वाईट परिणाम घरामध्ये दिसून येतात.
घरामध्ये व्यक्ती सारख्या आजारी पडतात. एक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, असं होतच राहतं आणि औषधाचा काही परिणाम आपल्या शरीरावर होत नाही. तसेच आपापसात भांडणं होत राहतात. भांडणाला कारण काही नसतं, पण सारखं एकमेकांमध्ये भांडणं होत राहतात आणि त्याचं कारणही आपल्याला लक्षात येत नाही. तसंच घरामध्ये उदास वाटतं, आपल्या अंगामध्ये आळस भरतो, काहीही करावंसं वाटत नाही. काही करायला गेलं तर ते पुढचं काम आपण अर्धवटच सोडून देतो. तसंच मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, घरात लक्ष्मीचा वास राहत नाही. तसेच कुठलं नवीन काय काम करायला घेतलं तर ते तडीस जात नाही आणि त्यामध्ये यशसुद्धा मिळत नाही. या आणि अशा अनेक अडचणी आपल्या रोजच्या जीवनात येत राहतात. अशा अडचणींवर मात करण्यासाठी किंवा त्या कमी करण्यासाठी घरामध्ये ही स्वच्छता करणं आवश्यक असतं. त्यासाठी आपल्याला घर नेहमी स्वच्छ साफ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता ही साफसफाई करत असतानाच आपल्या घरामध्ये जे काही वस्तू ज्या लागत नाहीत, आपण त्या बरेच महिने वापरात आणलेल्या नाहीत, अशा वस्तू बाहेर काढायच्या आहेत. जसं की आपण न वापरणारे कपडे किंवा खराब झालेले कपडे, तसेच न लागणारी भांडी, वस्तू, इलेक्ट्रिक वस्तू ज्या लवकरात लवकरात आपण दुरुस्त करून घ्यायच्या आहेत आणि जर त्या होत नसतील दुरुस्त तर त्या लवकरात लवकर डिस्कार्ड करा आणि ज्या वस्तू वापरत नाही त्या पण काढून टाका किंवा कोणाला दान करा. जे कपडे आपल्याला बसत नाही आहेत, फिट होत नाहीत, त्या वस्तूसुद्धा कोणाला तरी, कपडेसुद्धा कोणाला तरी दान करा. आणि असेच बरेच, जसं की बंद पडलेली घड्याळं किंवा न लागणाऱ्या वस्तू, काही इलेक्ट्रिक सामान अशा आपल्या घरामध्ये बरेच आपण साठवून कधी ना कधी वापरत येतील म्हणून साठवून ठेवत राहतो आणि त्या कधीही वापरल्या जात नाही. त्यामुळे त्या लवकरात लवकर घराच्या बाहेर काढा. याच्यामुळे घरामध्ये बरीचशी निगेटिव्ह ऊर्जा साठून राहत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर हिंस्र प्राण्यांची चित्र असतील किंवा वेदना दुःख दर्शवणारे काही कलात्मक चित्र असतात, बुडणारे जहाज किंवा अशी चित्रे भिंतींना लावून ठेवू नका. त्या लवकरात लवकर घरातनं बाहेर काढून टाका.
त्याचप्रमाणे ही साफसफाई करताना या ज्या आपण डांबर गोळ्या वापरतो यामध्ये सुद्धा एक वेगवेगळे फ्लेवर्स असतात, तर यांचा वापर करा, ते टाकून ठेवा त्याच्यामध्ये. तसेच काही डिफ्युजर्स मिळतात, ते सुद्धा घरामध्ये यूज करू शकता. विविध प्रकारचे कॅन्डल्स असतात, ते सुद्धा फ्लेवर कॅन्डल, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. घरामध्ये सुगंधी वातावरण निर्माण केलं तर सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये टिकून राहण्यास बरीचशी मदत होत असते. आता हे सगळं आपण साफसफाई केल्यानंतर आपण स्वतःसुद्धा स्वच्छ व्हायचं आहे, आंघोळ करायची आहे, तर हे सुद्धा आपण एक प्रकारची स्वच्छताच आहे. तर ही आपण आंघोळ केल्यानंतर आपण टॉयलेट आणि बाथरूमचा वापर केल्यानंतर ते तसेच सोडून जातो. तर तसं न करता आपण त्याचा वापर टॉयलेट आणि बाथरूमचा वापर केल्यानंतर त्याचे दरवाजे बंद केले पाहिजेत, कारण हे येथूनच सगळ्यात जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये नकारात्मकता तयार होत असते. तसंच आपल्या बेडवरची जे बेडशीट्स असतात त्या वेळेमध्ये बदलत जा, कारण याच्याने सुद्धा भरपूर निगेटिव्ह विचार डोक्यामध्ये येतात किंवा निगेटिव्ह वाटतं, उदास उदास वाटतं घरामध्ये. तर एक आठवड्याने का होईना पण बेडशीट बदलत जा. जर खूप खराब होत असेल तर 4-5 दिवसांनी बदलत जा. बघा तुम्ही, आपण बेडवरची बेडशीट जेव्हा बदलतो ना तर किती स्वच्छ आणि एकदम फ्रेश वाटतं. तसंच आपण किचनमध्ये जे काही काम करतो त्यामध्ये बरीच खरकटी भांडी निघत असतात, तर ती भांडी किचनमध्ये बराच वेळ असे न ठेवता ती वेळच्या वेळी लवकरात लवकर घासून स्वच्छ करा. त्याच्याने सुद्धा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास होण्यास मदत मिळेल. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जे काही चिरा पडलेली क्रॉकरी असेल किंवा स्टीलच्या काही ताटं असतील ज्यांना चिरा पडलेल्या असतात, अशा वस्तू किचनमधून लवकरात लवकर काढून टाका. तसेच घरामध्ये असणारे सोफे, कबर्ड्स अशी जड जड ज्या फर्निचर्स असतात ते आपण हलवू शकत नाही जे रोज रोज, त्यामध्ये सुद्धा भरपूर धूळ निर्माण होते, तर तीसुद्धा तुम्ही वेळच्या वेळी साफ करा.
आणि त्यानंतर आपल्या ज्या खिडक्या असतात त्यासुद्धा त्याच्यावर धूळ बसल्यामुळं घरामध्ये उजेड येत नाही, सूर्यप्रकाश आतमध्ये येत नाही, तर त्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा वाढण्यास मदत मिळते, तर तीसुद्धा साफ करून ठेवा. तसेच आपल्या घराची जे एंट्रन्स असते तीसुद्धा स्वच्छ ठेवा, तीसुद्धा सुंदर ठेवा, कारण येथूनच सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत असतो घरामध्ये, तर तीसुद्धा साफ करा. घराच्या दारापुढे सुंदर अशी छोटीशी का होईना पण रांगोळी काढा, त्याच्याने सुद्धा पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तसंच आपण जी घरामधली रोज फरशी पुसतो तीसुद्धा पुसताना आपण फिनेल किंवा काही लिक्विड टाकतोच, पण त्याचबरोबर हे जे खडे मीठ असतं ते सुद्धा टाका. खडे मिठामध्ये निगेटिव्ह एनर्जी शोषून घेण्याची क्षमता असते, तर त्यामुळे घरामध्ये मिठाचा वापर करा. तसेच टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा तुम्ही खडे मीठ ठेवू शकता एखाद्या बाउलमध्ये आणि ते खराब झाल्यानंतर, ओलसर झाल्यानंतर पुन्हा टाकून देऊन दुसरं मीठ त्या बाउलमध्ये ठेवू शकता. याच्याने घरामधली निगेटिव्ह एनर्जी कमी होण्यास भरपूर मदत मिळते. त्याचप्रमाणे आपण जे कपडे घरामध्ये वाळलेले असतात ते ठेवतो, तसेच आणून ठेवतो, तर ते वेळच्या वेळी आपण घड्या घालून ठेवा, अस्ताव्यस्त ठेवू नका. आणि ते घडी घातल्यानंतर आपल्या जिथं त्यांची जागा आहे कपाटात तिथे व्यवस्थित लावून ठेवा. तसंच आपल्या घराच्या आजूबाजूला काटेरी झाडं, काटेरी कॅक्टस वगैरे सारखे झाडं लावू नका. त्यापेक्षा आपण हिरवीगार फुलं वगैरे असणारी सुंदर अशी झाडं लावून ठेवा. ह्याच्याने सुद्धा मन अगदी प्रसन्न होतं. आणि काटेरी झाडांनी आपल्या घरामध्ये निगेटिव्ह विचार मनामध्ये येतात, निगेटिव्ह वाटतं. तसंच आता हे जे निर्माल्य असतं ते सुद्धा आपण एखाद्या झाडामध्ये वगैरे टाकून द्या वेळच्या वेळी. घरामध्ये निर्माल्य साचून ठेवू नका. अशी फ्रेश फुलं बघितल्यानंतर सुद्धा मनाला किती पॉझिटिव्ह वाटतं. आता ह्या व्हिडिओ काढल्यानंतर ती कुंडी थोड्या वेळाने खाली पडली आणि फुटली. त्यानंतर आपल्या घरामध्ये नेहमी गोमूत्र ठेवा आणि हे गोमूत्र सगळ्या घरामध्ये शिंपडा. आपल्या स्वतःच्या अंगावर सुद्धा तुम्ही ते शिंपडू शकता. तर याच्याने सुद्धा निगेटिव्ह एनर्जी कमी होण्यास आपल्याला मदत मिळत असते. घरामध्ये रोज देवपूजा करा. देवघर तर स्वच्छ ठेवाच, पण देवपूजेमुळे आपल्या मनामध्ये सुद्धा उत्साह निर्माण होतो. आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं आणि घरसुद्धा प्रसन्न राहतं. सकारात्मक ऊर्जा घरामध्ये कायम सतत राहते. त्यामुळे देवपूजा करणं हे फार महत्त्वाचं आहे.
कोटी ब्रह्मा हत्या हरती करता दंडवता, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायाता, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायाता.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली परासुरवराभिमान उतरायाची.
गुरुभजनाचा महिमा न कळे अगमा निगमासी, गुरुभजनाचा महिमा न कळे अगमा निगमासी, अनुभवते जाणती जे गुरुपदचे रहिवासी, अनुभवते जाणती जे गुरुपदचे रहिवासी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली परासुरवराभिमान.
तसेच देवपूजेमध्ये तुम्ही काही मंत्र, भजन असं लावा किंवा म्हणा, त्यामुळे सुद्धा प्रसन्न वाटते. आता हे संध्याकाळीसुद्धा तुम्ही घर स्वच्छ झाडा, स्वच्छता ठेवा घरामध्ये. तसंच घरामध्ये राहण्यासाठी, आपल्या मनात नेहमी पॉझिटिव्ह विचार येण्यासाठी आपण नीटनेटकं व्यवस्थित आपली राहणीमान करणे, आपल्याला स्वतःची काळजी घेणे फार महत्त्वाचं असतं. यामुळे सुद्धा आपलं मन प्रसन्न आणि सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये राहतात, तरच आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. तसेच आपल्या घराचा कोपरान कोपरा उजळवा, घरातील सर्व लाईट ऑन करा. मुख्य दरवाजा उघडा करून ठेवा. त्यामुळेच घरामध्ये लक्ष्मी येथून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते असं आपण नेहमी म्हणत असतो. तर ते तसेच आपल्या घरामध्ये जे टॉयलेट बाथरूम असतात त्यांचीसुद्धा लाईट तिन्ही सांजेला थोडा वेळ चालू करून ठेवा.
आनंदाच्या ठाई राम, सुंदर सूर तेथे राम.
शब्द सुंदर तेथे राम. सकल जीवांच्या ठाई राम.
तसंच देवपूजा, संध्याकाळी देवपूजा करताना आपण घंटीचा वापर करा, शंखचा वापर करा, त्याने सुद्धा घरामध्ये सकारात्मकता येते. तसेच संध्याकाळी कुठले स्तोत्र, मंत्र किंवा रामरक्षा किंवा कालभैरवाष्टक मंत्र अशा गोष्टी म्हणा किंवा ते लावा. त्यानंतर घरामध्ये सगळीकडं धूप लावा. धुपाने सुद्धा घरामध्ये बराच फरक पडतो आणि त्यामध्ये कापूरसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्याने घरामध्ये अगदी प्रसन्न वातावरण निर्माण होतं. त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेला आपण तुळशीला सुद्धा दिवा लावायचा आहे. त्याने सुद्धा अगदी प्रसन्न वातावरण घरामध्ये राहतं, आपले मनसुद्धा प्रसन्न राहतं. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा तुम्हीसुद्धा सजेस्ट करू शकता मला अजून कोणता तुम्हाला व्लॉग पाहायचा असेल तर. तसंच त्याबरोबर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यांना बाय बाय.